श्रीराम समर्थ. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. आज 15 मे, श्री महाराजांचं प्रवचन, कोणाचेही मन न दुखवता सर्वांशी प्रेमाने वागावे. कोणाचेही मन आपण दुखवत नाही हे आपल्याला कसं कळणार आहे? जेव्हा आपण कुणाकडून अपेक्षा करणार नाही तेव्हा कोणाचेही मन दुखावले जाणार नाही. आपण घरापासून ते बाहेरपर्यंत, बायकोपासून ते बॉसपर्यंत सर्वांकडून अपेक्षा ठेवतो आणि मग जेव्हा त्या अपेक्षावर खरं ठरत नाही, आपल्याला दुःख होतो, मनस्ताप होतो आणि मग तेव्हा पक्षपात होतो की ह्याचं मन राखायचं आणि त्याचं मन दुखवायचं. म्हणून जेव्हा आपण अपेक्षा, आसक्ती सगळं सोडून सर्व काही रामा तुझ्या इच्छेने माझं जीवन चालू आहे, तू जे काय करशील माझ्या भल्यासाठी करणार, या रीतीने जेव्हा आपण समजून जीवन जगणार तेव्हा कुणाचेही मन दुखवणार नाही. साध्या फुलवाला, फळवाला, ऑटोवालाकडे सुद्धा आपली अपेक्षा असते, त्यांनी आपल्या मनाप्रमाणे वागावे. आपल्या मनाच्या विरुद्ध गोष्टी होणारच, श्री महाराज म्हणाले. मग दुसऱ्यांकडून अपेक्षा का आपण करावे? अपेक्षारहित जीवन जेव्हा जगणार तेव्हाच कुणाचे मन दुखावले जाणार नाही. काय म्हणतात श्री महाराज, सर्वांनी मिळून पाहूया. ज्याला चार पैसे शिल्लक टाकावेत असे वाटत असेल त्यांनी पहिली कोणती गोष्ट करायची ती ही की कुणाचेही कर्ज होऊ देऊ नये. हे साधले की मग खर्च थोडा कमी करण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे सहजच शिल्लक पडू लागते. तोच नियम प्रेमाला लागू असतो. प्रेम वाढावे असे वाटत असेल तर प्रथम द्वेषबुद्धीला मूठ माती देणे जरूर आहे. नंतर प्रेम कसे वाढेल याच्या उद्योगाला लागावे. चुकून सुद्धा कोणाचे मन दुखवणार नाही अशी दक्षता घेणे जरूर आहे. एखाद्याला काठी मारली किंवा अन्य तऱ्हेने देहाला दुखापत केले तरी थोडीफार वेळाने भरून निघेल आणि त्याच्या हातापायाला पडून माफी मागितली तर तो मनुष्य क्षमाही करील. पण दुखवण्या इतकी वाईट, मन दुखवण्या इतकी वाईट गोष्ट दुसरी नाही. मन दुखवणे म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वराला दुखवण्यासारखे आहे. कारण भगवंताने जे आपल्या विभूती सांगितलेल्या आहे त्यात मी मन आहे असे सांगितले आहे. सत्याचे व्रत चांगले आहे हे खरे, पण सारासार विचार प्रत्येक ठिकाणी अवश्य लागतो. एखादा मनुष्य जर जसे म्हणाला की मी एक सत्य तेवढेच जाणतो आणि सत्य बोलताना आई, बाप, माणसे, देव, गुरु वगैरे कुणालाच ओळखत नाही तर त्याला काय म्हणावे? एक सत्य पाळण्याच्या नावाखाली जर असल्या पूज्य विभूतींचे अवमान करण्याचे 10 गुन्हे होत असतील तर त्या सत्याला चांगले तरी कसे म्हणावे?
चोरी करण्याकरिता आलेल्या चोराला त्याला चोरी करू दिली नाही तर त्याचे मन दुखावेल, म्हणून चोरी करू देणे हे योग्य म्हणता येईल का? सारांश, प्रत्येक गोष्टीत सारासार विचाराची गरज आहे. समजा एका बापाला चार मुलगे आहेत. त्या चारपैकी एकाला गोड आवडते, दुसऱ्याला आंबट आवडते, तिसऱ्याला तिखट आवडते आणि चौथ्याला तेलकट आवडते. आता प्रत्येकाच्या या रुची वैचित्र्यामुळे जर ते भांडू लागले तर भांडण कधीच मिटणार नाही. म्हणून भांडण मिटवायचे असेल तर चौघांनी एकमेकांच्या रुचीकडे दुर्लक्ष केले पाहिजे, हे पहिले काम. आणि पुढे प्रेम वाढवण्याकरता ज्या एका बापाची आपण चार मुले आहोत त्याच्याकडे दृष्टी ठेवणे हे दुसरे काम. म्हणजे साहजिकच पहिल्या गोष्टीचा विसर पडून आपण सर्व बंधू आहोत ही एकच जाणीव डोळ्यासमोर राहून प्रेमाचे पोषण होईल. कशाही परिस्थितीत एकमेकांशी सलोख्याने आणि प्रेमाने राहणे या सारासार विचाराने पालन प्रत्येक भावाने केले तर कोणाचेही मन न दुखविता कुटुंबात समाधानाचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण होईल. आजचे बोधवचन, साधकाच्या घरात इतके प्रेम असावे की ते सोडून जाणाऱ्याला पुन्हा त्या वातावरणात आपण केव्हा येऊन पडतो असे झाले पाहिजे. जानकी जीवनस्मरण. जय जय राम.